बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
मित्रांनो, हे पाहू शकतात, वन विभागाचे प्रशासन आपल्या पाटोदा तालुक्यात झोपलेले. गाड्याची गाड्या भरून अशा गाड्या झाडे सडेआम कत्तल तोड होत आहे. याची कुठं चेकिंग होत नाही ना कुठेही काहीच नाही. अशाच प्रकारे जर जंगलेची जंगले नष्ट झाले तर पुढील पिढीचं काय होणार, असा मोठा प्रश्न उपस्थित आहे. यावर वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे कुठेही त्यांचा संपर्क होत नाही. फक्त कागदपत्री काम का पाटोदा वन विभाग करत आहे. आपण पाहू शकतात, ही गाडी जाताना तिचा नंबर प्लेटही तुटलेला आहे. आणि अशा प्रकारे जर रोज अशा गाड्या पाटोदा तालुक्यातून जात असतील तर आपण या वन विभागाच्या कामकाजावर मोठा प्रश्न उपस्थित होत असून प्रशासन अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करणार का काही, तर ह्या गंभीर प्रकरणाची चौकशी होणार का, असा मोठा प्रश्न उपस्थित होत असून.